बारामती आणि हा मतदारसंघ, इथं तुम्ही लोकांनी अनेकदा आम्हा लोकांना संधी दिली, शक्ती दिली. लोकांच्यासाठी सत्ता वापरायची असते तो प्रयत्न केला. आता तुम्ही MIDCचा उल्लेख या ठिकाणी केला. काय होतं इथं? शैक्षणिक संस्था नव्हत्या, कॉलेज नव्हतं. मला आठवतं आहे की 1958 साली मी 11वी पास झालो इथल्या MGS हायस्कूलमधलं आणि कॉलेजला शिकायचं होतं. बारामतीत कॉलेज नव्हतं. मला पुण्याच्या कॉमर्स कॉलेजमध्ये जावं लागलं. इथं कॉलेज नव्हतं. आज काय चित्र दिसतंय? एक तर विद्या प्रतिष्ठानमध्ये 25,000 मुलं मुली शिकतात. शारदानगरमध्ये 8-9 हजार मुली आणि मुलं शिकतात. माळेगाव कॉलेजमध्ये असेच हजारो मुलं मुली शिकतात. सोमेश्वरमध्ये असेच हजारो मुलं मुली शिकतात. आणि बारामती हे पुण्याच्या नंतर शैक्षणिक केंद्र बनलं आणि चांगल्या प्रकारचं केंद्र बनलं. विद्या प्रतिष्ठान कधी आपण देणगी घेतो का तिथं? काही ठिकाणी शैक्षणिक संस्था म्हणजे धंदा झाला आहे. तो धंदा इथे आपण येऊन दिला नाही आणि चित्र बदललं. लोकांना ही संधी आपण दिली, शैक्षणिक सुविधा दिली, तसं हाताला काम पाहिजे म्हणून MIDC केली, कारखाने आणले. शक्यतो माझा प्रयत्न हा होता की ते कारखाने कसे आणायचे, ते धुराने हवामध्ये, पर्यावरणामध्ये काही नुकसान होईल असे शक्यतो कारखाने येऊन द्यायचे नाही. मग येऊन द्यायचे काय? शेती आणि शेतीमाल याच्यावर प्रक्रिया करणारे हे कारखाने आणायचे.